शंभर कोटींचं हॉटेल आणि खरेदी झाली केवळ चौसष्ट कोटींना. एक दोन कोटींचा नाही तर तब्बल पंचेचाळीस कोटींचा फरक. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही बोली लावली एका मंत्र्याच्या मुलानं, ज्याला राज्यात मंत्रीपद आहे, ज्याच्या घरात इतका मोठा व्यवहार होतो आणि तो देखील अशा लिलावातून. मग सामान्य जनतेच्या मनात प्रश्न निर्माण होणार नाही का? संभाजीनगरमधल्या विट्स हॉटेलचा हा लिलाव आणि त्यामागची कहाणी ही केवळ आर्थिक व्यवहाराची नाही, ही गोष्ट आहे सत्तेच्या सत्तेच्या बळावर मिळवलेल्या संधीच्या आणि ती संधी देखील अशा संपत्तीवर जिच्यावर कोर्टाचे आदेश, अटॅचमेंट नोटीस, सात लिलावांची पद्धतशीर प्रक्रिया आणि शेवटी आठव्या लिलावात मिळालेली स्वस्त किंमत. या सगळ्याचा अभ्यास केल्याशिवाय या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येणार नाही. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या राजकीय वर्तुळात गाजणाऱ्या या विट्स हॉटेलचा खरा मालक कोण आहे आणि सात वेळा लिलाव होऊन सुद्धा हे हॉटेल कोणी का घेतलं नाही? अचानक आठव्या वेळेला मंत्र्याच्या मुलालाच हे हॉटेल स्वस्तात का मिळालं? या सगळ्या उपस्थित प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण अशा एका प्रकरणाचा मागोवा घेणार आहोत ज्यात बिझनेसच्या आडून पॉवरचा वापर झाला आहे की नाही हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ही कहाणी सुरू होते रमेश हवेली नावाच्या या व्यावसायिकापासून. त्यांनी धंदा कॉर्पोरेशन या कंपनीच्या माध्यमातून विट्स हॉटेल उभं केलं. या कंपनीचे शेअर्स त्यांनी सामान्य गुंतवणूकदारांना विकले, काही काळ परतावा दिला, पण नंतर अचानक कंपनीने दिवाळखोरी घोषित केली. गुंतवणूकदारांनी कोर्टात धाव घेतली आणि सरकारनं या प्रकरणाची गंभीर दखल घेत विट्स हॉटेलसह इतर मालमत्ता जप्त केल्या. दोन हजार अठरा मध्ये एम पी I D कायद्याअंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये या मालमत्तेचा लिलाव होण्यासाठी एस डी एम अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली. त्याच वर्षी पुण्याचे नितीन लेले यांनी या प्रॉपर्टीचे मूल्यांकन केले आणि त्यावेळी हॉटेलची किंमत पंच्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख एवढी सांगण्यात आली. पण वास्तवात मिळू शकणारी ही किंमत चौसष्ट कोटी त्रेपन्न लाख एवढी असू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यानंतर लिलावांची मालिका सुरू झाली. एक दोन नव्हे तर तब्बल सात वेळा हे हॉटेल लिलावात टाकण्यात आलं. पहिल्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये त्यावेळी किमान किंमत ठेवली गेली शहात्तर कोटी, कोणीही सामील झालं नाही. दुसऱ्यांदा किंमत घटवून चौसष्ट कोटी त्रेपन्न लाख केली, पण प्रतिसाद मिळाला नाही. दोन हजार एकवीस मध्ये तिसरा प्रयत्न झाला, तीच किंमत, पण पुन्हा अपयश. चौथ्या वेळेस फेब्रुवारीमध्ये दोन हजार बावीस मध्ये लिलाव काढला, त्यावेळेस देखील प्रतिसाद नव्हता. यानंतर एका गुंतवणूकदाराने प्रॉपर्टीचे दोन भाग करण्याची मागणी केली आणि न्यायालयाने ती मान्य करून हॉटेल आणि त्याच्या लॉनला स्वतंत्र किंमत दिली. लॉन सतरा कोटी चौसष्ट लाख आणि हॉटेलची इमारत चौसष्ट कोटी आणि हॉटेलची इमारत शेहेचाळीस कोटी पंच्याऐंशी लाख. पण गंमत अशी की इतक्या वेळा कोणीच या हॉटेलमध्ये रस दाखवत नव्हतं आणि अचानक आठव्या लिलावात सर्वाधिक बोली कोण लावतो तर सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांचा मुलगा Siddhant Shirsat. त्यांनी सिद्धांत मटेरियल प्रोक्युरमेंट and supplies या कंपनीच्या नावाने लॉनसाठी सतरा कोटी ब्याऐंशी लाख आणि हॉटेलसाठी सत्तेचाळीस कोटी छप्पन हजार अशी एकूण चौसष्ट कोटी त्र्याऐंशी लाखांची बोली लावली. आणि विशेष म्हणजे त्यांच्या पुढच्या बोलीदारांची बोली देखील अगदी जवळपास होती, काही लाखांचाच फरक. आता प्रश्न निर्माण होतो, लिलाव पारदर्शक आहे असं समजून चालायचं का, की इतक्या वेळी कोणीही रस दाखवत नसेल पण अचानक आठव्या लिलावात बोली लावणाऱ्यांच्या मागे राजकीय शक्ती उभी असेल म्हणून हा सौदा मिळाला असं मानायचं? हे सगळं घडत असताना विरोधकांनी अर्थातच निशाणा साधलाच. संजय राऊत यांनी थेट आरोप केला की हे हॉटेल एकशे दहा कोटींचं असताना फक्त चौसष्ट कोटींना मिळणं म्हणजे सत्ता वापरून मिळवलेली संधीच. शिवाय एकीकडे संजय शिरसाट यांचा मुलगा हे हॉटेल घेतो तर दुसरीकडे मूळ मालक न्यायालयात धाव घेतो, माझी मालमत्ता स्वस्तात विकली जाते असा आक्षेप घेतो आणि त्याचा अर्ज कोर्ट फेटाळतं. इतकी मोठी प्रॉपर्टी, इतका जुना वाद आणि इतका मोठा फरक किमतीत, म्हणून या प्रकरणामागं फक्त पैसे नाहीत तर एक सत्तेचं मोठं गूढ दडलेलं आहे. या दोन्ही प्रश्नांवर उत्तर देण्यासाठी संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्ट केलं की सात लिलावामध्ये कोणीच पुढे आलं नाही, मग आठव्या वेळेस माझ्या मुलाने आणि त्याच्या मित्राने टेंडर भरलं, त्यासाठी आवश्यक रक्कमही भरली, यामध्ये काहीही काळं नाही. उलट मी त्याला सांगतोय की तू लिलावातून माघार घे, हे वक्तव्य आलं आणि पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू बनलं. जर ते माघार घेतात तर त्यांनी वीस लाखाची जी अमानत रक्कम भरली आहे ती त्यांना सोडून द्यावं लागणार आहे. लिलावाच्या नियमानुसार पंचवीस टक्के रक्कम एक महिन्यात आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम ही तीन महिन्यात भरली गेली नाही तर ही रक्कम जप्त होणार. मग यातून असा निष्कर्ष निघतो की संजय शिरसाट हे आता राजकीय दडपणाखाली आहेत का, की त्यांना जाणवू लागलं की या सौद्यामुळे त्यांच्या मंत्रिपदावरच संकट ओढावू शकतं, विरोधकांचं ब्रीफिंग चुकलं असं म्हणत ते राव संजय राऊतांवरती टीका करतात. पण जेव्हा पत्रकार परिषदेत ते स्वतः सांगतात की पुन्हा नवीन टेंडर निघू द्या, जर कुणाला वाटत असेल की हे हॉटेल शंभर कोटींचं आहे तर बोली लावा, तेव्हा हे वक्तव्य खूप काही सूचित करतं. यामागे खरी कहाणी काय आहे हे पाहणं अजून बाकी आहे, कारण जर संजय शिरसाटांचे पुत्र या लिलावातून माघार घेतात तर संपूर्ण व्यवहार तपासाअंतर्गत येऊ शकतो आणि एकदा कायदेशीर पातळीवर सखोल चौकशी सुरू झाली तर फक्त विट्स हॉटेल नाही तर अशा कितीतरी व्यवहारांची पोलखोल होऊ शकते. एकंदरीतच सत्ता म्हणजे संधी की सत्ता म्हणजे जबाबदारी, विट्स हॉटेल प्रकरणात या दोघांचं फार सूक्ष्म आणि दुसरं अंतर आहे. आज लिलाव आहे, उद्या मंत्रिमंडळ आहे. जर जनता प्रश्न विचारू लागली तर त्या सत्तेची किंमत फार महाग असते. आता फक्त एकच गोष्ट बघायची आहे, संजय शिरसाट आपल्या मुलाला लिलावातून माघार घेऊ देतात का, आणि जर घेतली तर त्याचा आर्थिक आणि राजकीय स्फोट किती मोठा होईल. या एकूण प्रकरणावर तुमचं मत महत्त्वाचं आहे, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.